नमस्कार सगळ्यांना. स्वातंत्र्यवीर सावरकर भाग चार. श्री शिवाजी बाजी तानाजी हीच आमची दैवते. जयदेव जयदेव जय जय शिवराया, याया अनन्य शरणा आर्या ताराया. तात्या पुण्याला येण्यापूर्वी नाशिक येथे मित्रमेळ्याच्या सभासदांनी एक खास सभा भरवून तात्यांना निरोप दिला. सर्वांची अंतःकरणे अगदी भरून आली. निरोप घेताना तात्या म्हणाले, आपले कार्य मी पुण्याला चालू ठेवीनच. फर्ग्युसन कॉलेजच्या वसतिगृहात महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या बुद्धिमान तरुणांशी माझा परिचय झाला. त्यामुळे आपल्या कार्याचे लोण महाराष्ट्रात सर्वत्र पोहोचवता येईल. तूर्त एवढेच सांगतो की माझ्याकडून मी प्रयत्नांची पराकाष्ठा करीन. पुण्याला येताच तात्यांनी कार्याला सुरुवात केली. तरुण मित्रमंडळ तयार होऊ लागले. चर्चा मंडळात, भोजन मंडळात, संमेलनात, आखाड्यात, ग्रंथालयात स्वदेश आणि स्वातंत्र्य याच्या चर्चा रंगू लागल्या. सावरकर मंडळ स्थापन झाले. मंडळाच्या जागेत शिवाजी महाराजांचे चित्र लावण्यात आले. दर शुक्रवारी शिवप्रभूंची पूजा करून आरती होऊ लागली. तात्यांनी शिवरायांची आरतीही रचली. शिवरायांच्या गुणगायनाने तरुणांना स्फूर्ती मिळू लागली. ऐकून या आर्यांचा धावा महिवरला, करुणोक्ते स्वर्गी श्री शिवनृप गहिवरला, असे चरण तरुणांच्या तोंडी घोळू लागले. शिवप्रभू हे तात्यांचे दैवत, स्फूर्तिस्थान, सर्वस्व होते. श्री शिवगीत या काव्यात तात्यांनी लिहिले होते. नेती धर्मलयाते छळितो गो द्विजवरा यवन करते, श्री शंकर शिवरूपे धर्माचे जाहले अवन करते. शिवराज हृदय सुघटी बोधामृत ओतिले जिजाईने, की आम्रवन सुगंधे भरिले सुमने करो निजाईने. महाविद्यालयातील मोकळ्या वातावरणात तात्यांच्या प्रतिभेला बहर आला. एकदा मित्रमंडळींसह तात्या सिंहगडावर गेले. तेथल्या दिव्य भव्य इतिहास आठवून तात्यांचे मन अगदी भारावून गेले. स्फूर्तीचे किरण चमकू लागले आणि तात्या उद्गारले, धन्य शिवाजी तो रणगाजी, धन्यची तानाजी, प्रेमे आजी सिंहगडाचा पोवाडा गाजी. नरवीर तानाजीरावांच्या आत्महोमाचा पोवाडा तयार झाला. त्यातील ओळींनी महाराष्ट्राला मोहिनी घातली. त्यानंतर तात्यांनी लिहिलेला वीर बाजीप्रभूंचा पोवाडाही फार गाजला. त्यातही काव्यपंक्ती तरुणांच्या ओठावर नाचू लागल्या. पोवाडा ऐकण्याकरिता शाहिराने समस्त राष्ट्रवीरांना आवाहन केले.
स्वतंत्रतेच्या रणात मरुनी चिरंजीव झाले, स्वतंत्रतेच्या रणात मरुनी चिरंजीव झाले, याते तुम्ही राष्ट्रवीरवर याहो या सारे. अहो बंधूंनो पूर्वज ऐसे स्वतंत्र रणगाजी, अहो बंधूंनो पूर्वज ऐसे स्वतंत्र रणगाजी, स्वतंत्र त्या पूर्वजा शोभता वंशज का आजी. तरुणांची संघटना करण्याचे तात्यांचे कार्य नित्य सुरू होते. पुण्यातही ठिकठिकाणी गुप्त मंडळे स्थापन झाली. क्रांतिकारक विचारसरणी मान्य असणाऱ्या तरुणांचे एक संमेलन एकोणीसशे चार सालच्या मे महिन्यात झाले. नाशिक येथे भरवण्यात आले. तात्यांनी आपले विचार सडेतोडपणे मांडले. मित्रमेळा हे नाव बदलून अभिनव भारत हे आकर्षक नाव देण्यात आलं. एकोणीसशे पाच सालच्या गणेशोत्सवात काळकर्ते शिवरामपंत परांजपे यांना नाशिकला सन्मानाने पाचारण करण्यात आले. काळकर्त्या परांजप्यांच्या अमोघवाणीने अभिनव भारताचे सभासद अगदी मोहून गेले. कार्याची नवी स्फूर्ती मिळाली. वंगभंग विरुद्ध देशात मोठी चळवळ सुरू झाली. लोकमान्य टिळकांनी सरकारविरुद्ध दंड थोपटले. स्वदेशी आणि बहिष्कार या चळवळींचा पुरस्कार केला. प्रत्यक्ष चळवळीला सुरुवात करण्याचा तात्याराव सावरकरांनी चंग बांधला. विदेशी कपड्यांची होळी करण्याचे ठरवलं. विदेशी कपडे ठेवलेल्या गाडीची प्रचंड मिरवणूक काढण्यात आली. लाकडी पुलाकडील एका शेतात परदेशी कापडाची मोठी रास रचण्यात आली. लोकमान्य टिळक आणि काळकर्ते परांजपे यांची भाषणे झाली. म्हणता म्हणता परदेशी कपड्यांची होळी पेटवण्यात आली. तात्यारावांची योजना यशस्वी झाली. होळीच्या प्रकाशाने ब्रिटिश सरकारचे डोळे दिपले. कॉलेजचे प्रिन्सिपॉल परांजपे यांनी तात्यारावांना दंड केला व वसतिगृहात राहण्यास मनाई देखील केली. विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने दंड भरण्याची तयारी केली, पण तात्यारावांनी त्या गोष्टीला नकार दिला. आपल्याच पैशातून दंड स्वतः भरला. तात्यारावांचा अभ्यास सुरू होताच. बी ए पास होऊन त्यांनी एल एल बीचा अभ्यास सुरू केला. विहारी पत्राचे संपादकत्व पत्करले. सावरकरांनी लोकमान्य टिळकांचे लक्ष वेधून घेतले. टिळकांनी श्यामजी कृष्ण वर्मा यांचेकडे तात्यारावांची शिफारस केली. पंडित वर्मांनी तात्यारावांना पुढील शिक्षणाकरिता इंग्लंडला पाठवायचे ठरवले. वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेऊन तात्यारावांनी भारताचा किनारा सोडला.